हे थांब थांब, तैसं नाही, पहिल्यांची बघा. एकवीरा आईचे दर्शनाला दोन हजार पंचवीस आम्ही सगळी पस्तीस जण नवापूरशी गेलो. पायथ्याचं दर्शन झालं. मग आम्ही चाललो पाच पायरीशी. पाच पायरी होतं, बोलतो नाही नाही आता दर्शन नाही. अरे बाबा, मग गेलो लाईनीन उभं राहिलो. सगळी आपली सगळी पोरं बघ पिंजऱ्यान, नुसती पिंजऱ्या हसतान बस. म्हणा बघून मी व्हिडिओ काढतो ना. यो बघ, यो वहिनीला फोन करतोय. आता दर्शन घेवायचं तर ते काय करते. आई माऊलीचा उदो उदो दूरशी दर्शन जायला कलसाचं. ही पोरं बघ, आता तुझा फोटो माझा फोटो करतात. यो नुसता हसतंय दादूस. यो बघ नुसता, अरे यो, अरे अरे थांब थांब, चल चल, हा हा बरोबर बरोबर. आता सगळी नाचतात नाचतात. हा मस्त कडक. सगळी नवापूरची टी शर्ट दिसतात ना ती सगळी आपली पोरं नवापूरची फुटबॉल क्लबची. आपल्या पालघरचं नवापूर नाही तर तुमची वसायची नवापूरला जाशाल. हा हे नजारा बघा कायसा आपल्या आई माऊलीचा. आई माऊली जागेवर आली ना तर सगळी अशी मस्त मस्त धुंद होऊनशी नाचतात. तर ते आपला यो गौरव भाऊ हा ते भेटला. सगळी नाचतात. ही वसई रानगावची पोरं आपली वाजवत होती ना, आपली पोरं त्यांनी एन्जॉय करत होती. मस्त मजा आली पक्की नाचतान बस. हम्म, हम्म, हम्म. हा कडक नवापूर एफ सी सगळी नाचतान. आई माऊलीचा उदो उदो. यो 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 एडिट करायला ताईच लगेच चालू झालं यांचं दर्शन जायला माऊलीचं. माऊली सगळ्यांना सुखी ठेव. आई माऊलीचा.